राणी आणि फिटनेस या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तुम्हाला सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही आरशामध्ये बघता तेव्हा रोज वाटतं की हा आज माझं पोट परत पुढे आलं आहे, हो ना? वाटतं ना तुम्हाला पण? खूप लोकांची हीच समस्या आहे. सकाळी उठल्यानंतर आपलं वाटलं की आपलं पोट अजून बाहेर आलं नाही, तर त्याला कमी कसं करायचं? त्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी दोनच व्यायाम घेऊन आलेले आहे. ते दोन व्यायाम जर तुम्ही केले ना तर बघा दहा दिवसामध्ये तुमचं पोट परत कधीच बाहेर येणार नाही. हो, खूप आसान आहे आणि खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही बसल्या बसल्या करू शकता. सकाळी उठल्यानंतर अंथरुणावरती जरी ही एक्सरसाइज केली ना तुम्ही तरी तुम्हाला रिझल्ट हा दहा दिवसामध्येच भेटणार. परत तुमचं पोट कधीच बाहेर निघणार नाही. थोडीशी अजून एक काळजी घ्यायची आहे, थोडंसं डाएटवरती लक्ष द्यायचं आहे. तुमचं जे खाणं पिणं आहे ते ऑइली जास्त नको आहे, तेल कमी प्रमाणात घ्या. हीच जर रुटीन तुम्ही जर ठेवली ना दहा दिवस तर बघा तुमचं पोट कायमस्वरूपी मध्ये गेलेलं दिसेल. तर वळूया आपल्या एक्सरसाइजकडे. खूप खूप म्हणजे खूप सोपं आहे, अवघड बिलकुल नाही आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही अंथरुणावरती बसलेला आहात ना तेव्हासुद्धा तुम्हाला ही एक्स एक्सरसाइज करू शकता. त्याच्यासाठी करायचं काय, उठल्यानंतर काय करायचं, तुमच्या दोन्ही पायांना मोकळं करायचं. तुम्ही जितकं अंतर दोन्ही पायांना देऊ शकता तेवढं अंतर घ्यायचं आहे. पाय तुमचे मोकळे करायचे, ओपन करायचे. आणि पहिल्या टायमामध्ये काय असायचं की आपल्या इथे बायका सकाळी उठल्यानंतर जात्यावरती दळायच्या, त्याच्यामध्ये गहू असो, बाजरी असो, ज्वारी असो, ह्या दळायच्या. काळजी नका करू, मी तुम्हाला दळायला नाही सांगत आहे, बस तुम्हाला त्या पद्धतीची एक्सरसाइज करायची आहे. करायचं काय, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे आणि तुमच्या हातांना आहे ना लॉक करून घ्यायचं आहे, तुमच्या बोटांना लॉक करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, उजव्या पायाच्या अंगठ्यापासून तुमच्या पोटापासून परत डाव्या पायाच्या अंगठ्यापासून फक्त असं गोल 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 फिरायचं आहे, जसं आपण दळतोय जात्यावरती ह्या पद्धतीनं. आणि करायचं काय, ज्यावेळेस तुम्ही हा सर्कल घ्याल, हा गोल गोल फिराल, त्यावेळेस तुमचा साईड आणि पोट ह्या दोन्हींवरती पण त्याचा इफेक्ट होणार आहे. खूप म्हणजे खूप सोपी आहे, पण हा तुम्हाला रिझल्ट पण त्याचा लगेच भेटणार आहे. हातांना समोर लॉक केलं तुम्ही, उजव्या पायाच्या अंगठ्यापासून डाव्या पायाच्या अंगठ्यापर्यंत जायचंय, परत वापस यायचंय, परत या पद्धतीनं. आणि ही एक्सरसाइज करायची तुम्हाला fifty times, twenty five twenty फायचे पंचवीस पंचवीसचे दोन रेपिटेशन घेऊन ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे सकाळी उठल्या उठल्या. हे बघा या पद्धतीनं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही ज्यावेळेस पन्नासचा सेट कराल ना त्याच्यामध्ये ट्वेंटी फाय ट्वेंटी फायचा सेट घेऊन ही एक्सरसाइज करायची आहे. उठल्या उठल्या जर केली ना तर तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट भेटणार आहे. परत आपण दहाचं करू, बॅकवर्डनं करू, पाठीमागे चालू आपण. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. लगेच चालूया दुसऱ्या एक्सरसाइजकडे. दुसरा पण असाच आहे, बसल्या बसल्याचे. ती पण तुम्ही सकाळी उठल्यानंतर बसल्या बसल्यासुद्धा करू शकता. करायचं काय, दोन्ही पायांना समोर घ्यायचं आहे आणि तुमच्या हातांवरती थोडासा बॅलन्स घ्यायचा आहे. बॅलन्स घेतल्यावरती ना पायांना वरती तरंगून ठेवायचं आहे. तुमच्या छातीजवळ घ्यायचे, परत समोर न्यायचे, परत वरून छातीजवळ घ्यायचे, परत जितकं तुम्ही होल्ड कराल, जितके तुम्ही हवामध्ये पायांना उचलून ठेवाल ना तेवढाच प्रेशर तुमच्या पोटावरती येतोय. जो तुमचा पोटाचा जो फॅट आहे, त्याच्या अंदर जमलेला जो फॅट आहे तो कमी कराल. ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे तीस टाईम. त्याचे पण दोन रेपिटेशन घ्यायचे, पंधरा पंधराचे, पंधरा पंधराचे दोन रेपिटेशन घेऊन हा एक्सरसाइज करायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप रिझल्ट देईल, कारण हा डायरेक्टली तुमच्या फॅटवरती, पोटाच्या आतमधला जो फॅट आहे त्याच्यावरती इफेक्ट करतोय. तुम्ही एक्सरसाइज कराल तेव्हा तुम्हाला ज्यावेळेस तुमचा फॅट जास्त असेल ना तर तेव्हा तुम्ही जास्त होल्ड नाही करू शकणार, तुमचे पाय लगेच खाली जाणार, कारण का फॅटवरती इफेक्ट झाल्यावर तुमच्या पोटामध्ये दुखायला सुरुवात होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत आपण याच्यामध्ये बॅकवर्ड पाठीमागे चालूया. तुम्ही याचे पंधरा पंधराचे सेट केले ना तरी तुम्हाला रिझल्ट भेटेल. मी दाखवण्यासाठी परत वीसचा सेट करू राहिले. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आहे ना रिझल्टवाली? तुम्हाला याचा रिझल्ट पण दहा दिवसामध्ये लगेच भेटणार आहे. बस तुम्ही सकाळी उठल्यानंतर जरूर प्रयत्न करा एक्सरसाइज करायचा, त्याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल. तुमचा जो पोटाचा घेर आहे, तो पॅ पोटाचा फॅट आहे तो दहा दिवसापर्यंत हळूहळू हळूहळू कमी होईल आणि परत परत तो फॅट तुम्हाला परत दिसणार नाही. तुमचं निघ पोट कधीच निघणार नाही. खूप सोपे आहे, प्रयत्न जरूर करा, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. आणि हां, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.